झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण एकता समिती व तर्फे नियमित सेवेत समायोजन, बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य अपघात व विमा या व इतर अनेक मागण्याकरिता संपूर्ण राज्यामध्ये बेमुदत बंदचे आंदोलन या वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी पुकारलेले आहे. याचाच एक भाग म्हणून आज उस्मानाबाद DHARASHIV शहरामध्ये वैद्यकीय महाविद्यालय व सामान्य रुग्णालय येथून जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये शिपायासह सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत येणारे सर्व कर्मचारी सहभागी झालेले होते. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज, उस्मानाबाद या चॅनलचा मुख्य संपादक. तर आपण पाहूयात की या आंदोलनातील दृश्य.
एकच नारा, एकच नारा, हम सब, हम सब.